हॉटेल, ओयो किंवा लॉजवर एखाद्या तरुणीनं स्वतः खोली बुक करून जर एखाद्याला बोलवलं म्हणजे तिनं लैंगिक संबंध ठेवण्याची परवानगी दिली असा विचार करत असाल तर सावध व्हा. कारण गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयानं अशा प्रकारे तरुणीशी संबंध ठेवणाऱ्याला बलात्कारी ठरवलंय. या आरोपीला मडगावच्या सत्र न्यायालयानं निर्दोष मुक्त केलं होतं. तो निवाडा देखील उच्च न्यायालयानं रद्द केला आहे. नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. एखाद्या तरुणीनं हॉटेलमध्ये खोली बुक करून ती पुरुषाबरोबर गेली म्हणजे त्याचा अर्थ तिनं पुरुषाला लैंगिक संबंध ठेवण्याची सहमती दिली असा होत नाही, असं महत्त्वपूर्ण निरीक्षण गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयानं नोंदवलंय. पण मडगावच्या सत्र न्यायालयानं अशा प्रकरणातील गुलशेर अहमद याला निर्दोष मुक्त केलं होतं. तो निवाडा देखील उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भारत देशपांडे यांनी रद्द केला आहे. ही घटना घडली होती दोन हजार वीस साली. अहमद यानं एका तरुणीला विदेशात नोकरी देण्याचं आमिष दाखवलं होतं. त्यासाठी परदेशात नोकरी देणाऱ्या एजंटशी मीटिंग घ्यावी लागणार असल्याचं त्यानं सांगितलं होतं. याच मीटिंगसाठी त्या तरुणीनं हॉटेलमध्ये खोली बुक केली होती. त्यानंतर ती तरुणी अहमदसोबत खोलीत गेली. तिथंच अहमदनं तिचा गैरफायदा घेतल्याची तक्रार तरुणीनं पोलिसात दिली होती. काणकोण पोलिसांनी सर्व तपास करून सत्र न्यायालयात आरोपपत्र ठेवलं होतं. या खटल्याचा निकाल मार्च दोन हजार एकवीसमध्ये लागला. त्यामध्ये तरुणीनं स्वतः खोली बुक केल्याचा आणि अहमदला सोबत घेऊन खोलीत गेल्याचा युक्तिवाद आरोपीच्या वकिलानं केला होता. याचा अर्थ तिनं स्वतः लैंगिक संबंधासाठी सहमती दिली होती असा लावून अहमदला निर्दोष मुक्त करण्यात आलं होतं. याच निवाड्याला काणकोण पोलिसांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. उच्च न्यायालयानं तरुणीची बाजू उचलून धरत तो बलात्कार असल्याचं स्पष्ट केलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.